मकर रास एकोणीस तारखेला दुपारनंतर आणि वीस एकवीस हे संपूर्ण दोन अडीच दिवस हा कालावधी चढ उतारांचा असणार आहे. असे दिवस असले तरी सावधानता बाळगून काम केलेले चांगले. म्हणजे चांगल्या कामाचा श्री गणेश हा ह्या कालावधीत करणे अडचणी वाढू शकतात, तेव्हा शक्यतो नवीन काम ह्या अडीच दिवसात सुरू करू नका. त्यापेक्षा ह्या दिवसात व्यवस्थापनानुसार पूर्वनियोजित काम करणे केव्हाही चांगले राहील. कोणत्याही कामात हलगर्जीपणा करणे टाळा, जबाबदारीने वागा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला आहे. व्यवसायातून मिळालेले उत्पन्न अपेक्षेपेक्षा कमी जरी असले तरी समाधानकारक असेल. नोकरदार वर्गाला कामात लक्ष केंद्रित करावे लागेल. आर्थिक बाबतीत व्यवहार जपून करा. मुलांच्या बाबतीत घेतलेले निर्णय हे विचार करून घ्या आणि जपून घ्या. मुलांच्या बाबतीत घेतलेले निर्णय विचार करून घेतल्यास पुढचे अनर्थ टळणार आहेत. मैत्रीचे नाते दृढ होईल. जोडीदाराच्या मनोकामना पूर्ण कराल. उपासना फलद्रूप होण्याचा हा योग्य कालावधी आहे. मात्र आरोग्याची काळजी घ्या. मकर राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक सतरा आणि अठरा.